बाई, ह्यावेळेस गव्हांना काही पाणी भेटलं नाही की काय? लयच कमी पाणी झालेलं दिसतंय. काय काय करायचं? नवऱ्याचं हे असं झाल्यापासून गव्हाकडे कोणी लक्ष द्यायला पण नाही. एकटी बाई कुठं कुठं लक्ष देणार? हा.
काय चाललंय वहिनी?
या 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 भाऊजी या.
लय कठीण झालं का आज तुमच्या?
काय करणार हे बघा.
आला तुझ्या नशिबाला नव्हतं अबाय वखत वायऱ्याला पाडाव फास नाही देवाना करू. जोड फोडून येणं म्हणजे बरोबर वाटत नाही.
बघा ना आता हे एकटी बाई मी काय काय करणार आता बघ, गव्हाला पाणी नाही.
बरोबर.
आता हे एवढे गहू विचार करा, काय करणार एवढं गव्हाचं सांगा बघू. हा, खाण्याचे पण लायकीचे ते झाले नाहीत.
हा ना.
लय मला त्याची आठवण येते हो.
नाही ते गावात खाण्यापिण्याचं होई, पण कसं आहे माहिती का, हा रथ आहे, हे दोन्ही चाक संग ना जर रथ चालतो नाही तर काय होतं वहिनी, येतो बाबा का कुणी वाईट नजरेनं पाहत.
खरंय तुमचं.
हं? चांगल्या दृष्टीनं कुणी पाहत नाही.
नाही बघत.
हा, आता हे आम्हासारखे कसे तुला समजून सांगायला येते, बोलत आहे तवस तो मन जसं सुपा एवढं काळीज होतं.
खरंच भाऊजी, तुम्ही आहात म्हणून मला थोडा तरी आधार आहे बघा, नाही तर माझं काहीच खरं नव्हतं.
हा ना, तर काय करावंच काय बरं नाही विलाजी. बरं त्याचं काही शिडी मुंगी का तुला सर पडणार आहे का? कोंबडी कोंबडी नेली मांजरी तू गेले सर पडून.
खरं बोलताय तुम्ही.
नाही पण लय जीव लावायचा तुला तुझा नवरा.
पण एक पण बरं झालं की माझं पोरीचं लग्न झालं आणि 4 महिन्यानंतर हे गेले बघा.
हम्म. हा,
ते ते एक चांगलं झालं गडे.
तिची खळखळ झाली वाटते.
पण एक सांगू का भाऊजी, एवढं माझं पोरीचं लग्न झालं असतं ना पूर्वीचं, तर मला बरं वाटलं असतं हो. पण ते पण झालं नाही बघा.
पोरीच्या लग्नात पोरीच्या लग्नाची तू बिलकुल काळजी करू नको. तिचं लग्न मी करून देतो.
तुम्ही करून देणार?
हा.
पण बघा ना, आता एवढी लहानाची मोठी पोरगी केली म्हटलं, डोळ्याने पोरीचं लगीन तरी बघाल.
नाही नाही, लग्न होईल, लग्न होईल.
तर
तुला जसं नवदेव पाटला खर्च सगळा टोटल माझा राहणार आहे.
काय खरंच तुमचे लय उपकार आहेत बघा, खरं सांगते.
टोटल खर्च. तू हळकुंड पडू नको, दाखल लग्न मी करीन. पण त्याच्यात काय झाले वहिनी, आता जशी तू तारा तशी माय तारा झाली.
काय करू? हा.
तुला गेला नवरा, माय गेली बायको.
होय, आपण समदुःखी आहोत बघ दोघं, समदुःखी पण झालोत आणि आपण विसरू पण शकत नाही ना.
हं?
तुमची पहिली बायको, माझा पहिला नवरा.
नाही नाही, विसरू शकतो.
शकतो?
शकतो, पण ते आपल्या दोघं आपण का का दगड ठेवला माहिती, दगड दगड मोठा असं एवढा भला मोठा दगड ठेवायचा काल.
अहो दगड ठेवलं तर श्वास कसा घेणार आपण?
नाका वाटे का श्वास.
नाकावाटे घ्यायचा?
हम्म.
अहो पण दगड कसा ठेवणार? हा.
जमाय तुला सांगतो, माई मिली बायको, तुला मेला नवरा, तू पडली उघडे, मी पडलो उघड. हाय का नाही?
लय आठवण येते मला त्याची.
हाय का नाही बाय? नाही बाय, तू मा हातात हात द्यायचा, आपण दोघं आहे ना माळी टाईप करून टाकू, म्हणजे तुला ताण नाही, मला ताण नाही.
म्हणजे काय?
काय चाललंय?
या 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 या. बाबूराव तुम्ही आलात होय?
हा ना, लगेच तर होत नाही. तो नवरा दावा झालाय.
हा. होय.
तसं गेलो तर आजच आलो.
हो हो, लय दिवसाने आला तो तुम्ही.
हा, याला फोन नाही केला काय? एकटं चालताय, मला फोन तर करायचा.
हं. नाही ते मला आहे ते मला प्रोत्साहन देतात कसं जगायचं कसं नाही ते.
का आला? हा हा, प्रसन्न.
ते गव्हाचंच चाललं होतं विषय आमचा.
गहू नाही राहिले का का?
तुझ्या बाय बाबूराव, तुझ्या बायकोला बोलता बोलता 4 वर्ष होऊन गेले.
हा? 4 वर्ष झाले रे भाऊ, चाललं.
हा ना.
काय करायचं, आपण सगळे समदुखी आहोत बघा याच्यामध्ये.
या बाय ऐ बाबूराव, मी हिला सांगितले तू काही बसू नको आता, माय बायको वारली, आपण हातात हात घालू आणि लग्न उरकून टाकू.
आता काय आहे, हे बघा. हा. हा.
हातात हात घालू?
हा, बरोबर आहे ना हा.
तिला म्हणलं उघड माताना हातात हात घाल.
काय मी काय मेलोय काय? हा.
अहो तुम्ही भडकू नका तुम्ही, मी असं काही नाही करणार मी.
घाला मोतायला मधी.
मग आकाश काय म्हणतो असा?
अहो काय श्रीपती तुम्ही पण.
तो वेगळे तो ठेकेच तरी लपड आहे ते.
काय वेगळे भावलं? अरे काय बोलत तू? आणि तो आलाय ना आणि राधीचा.
राधेचं?
राधीचं याच आहे.
राधेचं तुझं
याच्यापासून याची बायको गेल्यापासून यानं पोर काढलं राधीला.
नाही नाही, ते लग्नाच्या म्हणजे आमचं माझ्या बायकोच्या टायमाला होतं, आता नाही.
हं? पाहिले ना, पर दाणे दोन्ही पुरी तिला.
अहो पण जाऊ दे, कसं पण असेल तरी तो नेहमी येतो मला विचारायला. आता तुझं काय नाही ना तुझ्या
काय?
आता काय नाही आता.
तिच्या बरोबर?
अगं त्यात काय तुला माहिती का काही? हा.
मग
तो नवऱ्याला
आता मोकळा ठणठणीत आहे मी.
पण
तो नवऱ्याला सुद्धा माहिती होतं, तो नवऱ्याला माहिती का?
हा
आणि तो नवरा बरोबर किती दिवस झाले आता? 3 महिने झाले.
हा, पण माझ्या मुलीच्या लग्नाचा खर्च तो करतोय की.
हा? अरे काचा खर्च काय त्याच्याकडे? उभ्याने जावान लावणे याव काय त्याच्याकडे? घरी त्याच्या बायको भेली तर तो रुपया नाही त्याच्याकडे, रुपया.
काय रे, खरंय का?
प्यायला पैसे मागून घेतोय.
काय पितोस पण तू?
हा.
अरे तुझ्या बायकोचा दावा म्या घातलाय.
बाजार नको चार्ज करू.
दावा खाय टोटल म्या घातलाय.
भाऊ माक गावतावाले पैसे आहे.
हा, त्याच्या बायको दावा म्या घालेली.
हा. तू नको शिकवायला.
काय तुझी बायको तेव्हा ह्याने पैसे दिले काय?
अगं माकच गावतावाले पेटलं तर इजायचं नाही माक.
<laughs> गावातच नाही ते पेटणच करू आता पावसाळ्यात कुठे पेटत असते का?
याच्या काय गाडी ती? हा.
नाही पेटत.
<laughs> काय बाय जो बोल.
बरोबर आहे.
हे बघ, तू काय काळजी करू नको,
हा
ऐ ऐ
मी आहे. हा.
चालतंय चालतंय मग.
नाही नाही, बोला तो करीत नाही, गरज तो काय पडत नाही.
हे बघ, तू पोर आहे का?
हा हा पोरगी आहे मला.
तुला पोरगी आहे ना? हा, तू पोर आहे सगळं, म्हणजे पोरीचं लग्न बी करेल.
तू पोर आहे ना, देऊन टाकली मा भाषाला.
हा भाषा देऊन टाकली.
हा.
बरं तो काय करतो तो?
हा, तो साहेब आहे, बँकेतला मॅनेजर आहे.
काय करतो? मग चालतंय.
आणि तुला जाऊ का?
हा हा भाषाला दिले.
तू पोर आहे ना, माय बाचल दिली. हा, बहिणीच्या पोराला.
ते भांडारे दारुडीचे, दारुडी दारुडी त्याचे ते दारुडीचे नको मागा लागू तुम्ही.
बहिणीच्या पोराला बाय, मा पोर सर्व्हिसला आहे. तो आहे ना काढितोय.
दारुडा आहे तो?
हा.
तो काढितोय.
काढितोय?
हा.
हम्म.
काय काढितोय तो?
फोटो फोटो.
हा हा. तो फक्त बाहेर फुटू काय दगड झालं, डोळे मारतो, डोळे मारतो फुटू
आता फोटो काढतो ना, एक डोळा दाखवाच लागणार आहे ना.
बायाचे ना,
हा बरोबर आहे, डोळा झाकावा लागतोय.
आहे की नाही? आणि मग
बायाचे ना, बायाचे तो नाकापासून वरच फुटू काढतो, खाली नाही काढ.
हो
नाही नाही नाही, बार बीबी पासून वर.
हा हा हा.
बेंबी पासून नाही नाही, असं नको, तो दुसऱ्यांच्या बेंब्या बिंबा बघणारा मला
हम्म.
म्हणजे अहो फोटो मध्ये हो, फोटो काढ द्या, त्याचा व्यवसाय आहे तो.
जावई असं नकोय मला.
मा मा बासनी बाब असताना असे खसा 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 मोजितो, खसा खसा मोजितो निवड
तू अशी काय करू राहिली का? तो ते कुठे हात लावतो बाय ए, हात खाल लावतो ना. हं?
काय?
बँकेमध्ये नोटा निवड.
हा, नोटा नोटा.
वहिनी पण झाले 3 महिने झाले.
हा हा.
हं, आमचा भाऊ गेला.
हो, लय वाईट झालं बघा.
लय दे रे असेल तुला है ना?
नाही आहे ना, मी आहे ना, मी आहे ना,
मला लय आठवण येते त्याची.
घाबरे.
मी आहे ना, मी आहे ना.
तू का आलाय?
होईल ना आधार द्यायला.
कोणता आधार घेता?
आधार मला लग्न बिग्न करून बोलला की घरी नेऊन पोरीचं लग्न करून देऊन आपण.
माय घरी गेला. मी करतो हा.
तुझ्या घरी? तू करशील माझी लग्न?
आणि मग
याला दाढी करा, पैसा आहे
नाही रे,
हा, दाढी तर तुझी
का?
आता हे काय झालं, एखादच होते ना, त्याच्यावर दाढी केली नाही.
लय दाढी वाढली पण.
हा हा नाही ना, उचकून दिला उधारी मुळे. दाढी करा बसला, रोख पैसे का म्हण नाही, हा उचकून दिला.
हो का? शे,
मग एक दिवस नव्हते खिशात पैसे.
उस
एवढं कसं तू घाणेरडा?
पोराने ना खिशात पैसे काढले होते.
लाल कटी, त्याला कोणी किंमत देत नाही गावात.
घाणेरडा पण आहे का हा?
घालटली दीड दीड महिना आंघोळ करते ती.
काय? दीड दीड महिना आंघोळ नाही करत का?
हा, दीड दीड महिना. हा, त्याचा बोकडे गुराट वाजतो, गुराट गुराट वाजतो बोकडे
बघा बाब्या, हे असं मला नव्हतं माहिती तू असं वागतोस ते. मग मला शिरपाच परवडला मग.
त्याचा. बघा, एसटी मध्ये जर बसला ना, त्याच्या पैसे एकही बाय बसत नाही. बाय जर बसली ना, उठून दुसरे उभी राहते, पण ते खाली बसत नाही. गुराट वाजतो गुराट.
बाब्या, तू असं वागतोस का? मला शिरप्या परवडला.
लय गाणी, लय गाणी. बरं ते संडासला पाणी नेत नाही.
नाही ना, बोचा कशाने पुसतो?
तसं जात दगडाना.
तू तू उठ बरं इथून. मी शिरप्याशीच करेन लग्न, जे काही करायचं ते.
मग तुला लग्न करायचं काय?
हा, ठरले आमचं जवळजवळ 90% झाले आमचे.
होय, ठरलं.
काय काय ठरलं?
तू काय आलाय?
काय नाही,
काय ठरलं हो?
लग्न ठरलं माझ्या
लग्न ठरलं ना भाऊ.
आता हे
कोणाचं?
आमच्या दोघांचं.
शेरप्याचं नाही हिचं.
ते कसं आहे, तिला कोणी नाही, मला कोणी नाही.
चंपीचं.
म्हणजे वय
हम्म.
हिचा नवरा मेला 3 महिने.
वहिनी, तुम्ही या म्हाताऱ्याच्या नादी लागले काय दोघाच्या?
हा, दोघं नाही हो घेत मी, एकाशीच लग्न करणार आहे.
एकाला एकाला जा.
अगं बा शिकर, येड्या पाण्या करू नको, तुला सांगतो.
ए, असं नाही वहिनी, वहिनी, आपण छाप काटा करू, छाप.
बघ,
हे बघा, ऐका.
तुमच्याकडे प्रॉपर्टी किती आहे?
भरपूर आहे माझ्याकडे.
वहिनी, या दोघा डांगराच्या नादी लागू नका.
हम्म.
हा,
माझं आहे ना, तुमच्या मुलीसोबत लग्न लावून द्या, मी तुम्हाला पण सांभाळितो.
हा, आपला ना 15 पैकी धराकीचा भाग गेलाय.
हे बघ, पहिली गोष्ट म्हणजे ना, तू माझ्या मुलीचं ना नाव सुद्धा घेऊ नको, समजलं ना?
ए, ए, ए,
हा?
त्या तुझ्यासारखा उन्हाळका पोरगा
दे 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 पोर दे.
कायचा मा भाग.
मला नकोय.
अहो, मला आवडायची तुमची पोरगी.
ए, आवडत काय?
त्याला पोर दे आणि तू मला दे.
नाही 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 नाही, तुला देऊ?
हा.
बघ, मी तुझ्याकडे प्रॉपर्टी किती आहे?
मा काय बाय, घोडे बैले टांगे गाडो आहे.
काय ते काय बोकंडी घ्यायची का?
म्हणजे
बोकांडे.
त्याचं काय करायचं?
जमीन आहे, जागा आहे, जुमला आहे,
हे जनावर
हा ना,
सोनं आहे, दागदागिने, बँक बॅलन्स आहे,
सांभाळायला गोठ्यावर का आम्हाला आहे, गोठ्यावर का आम्हाला आहे.
गोठ्यावर कामाला
म्हशी आहे, गाई आहे, शेळ्या
हा शान उचललाय,
हा, हा, हा.
शेळे
लोकांच्या शान उचललाय.
शान उचलाय.
शेळे बोकडे, शेळे बोकडे.
हा, ते सांभाळायला
हा हा, पूर्वा आलीस तू?
बस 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 बस.
ये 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 ये. तू नको तिला हात लाव. पोर ये इकडे, ये इकडे.
ये इकडे, ये, मांडी बस ये.
चांगलं त्या.
ए, ए, डांगऱ्या,
मांडवर कुठं बसलास?
काय
अरे
काय बाय बायकोला काय बोलणार तू? मांडीवर बस म्हणजे.
ए, तुझी बायको नाही झालेली ती.
पुरी जाते हे?
हे बघा,
सरक.
नाही, मी काय
तुमच्या वहिनी तुमच्या डोळ्यासमोर राहील.
बस
मी का
वहिनी.
तू आईचं पोरं तरी.
सरक ना.
अहो तू वहिनी तुमच्या डोळ्यासमोर राहीन पोरगी,
हा.
बरं मी काय, हे बघ,
माझ्यासोबत लग्न लावून द्या.
लग्न आणि कुणाचं लग्न?
नाव काय तिचं?
आपलं
ही पोर आहे ना बा मामावाला दे,
हे
नाव काय?
मामाच्या पोराला.
नाव काय तिचं?
एकेकाने तरी बोला.
माझं
हा?
अरे माझं डोकं पिकलं, एकेकाने बोला.
पूर्वा.
काय नाव आहे?
पूर्वा, आता आता तू ना तू
पूर्वा.
पूर्वा.
तू आहे मी तू माझी पोर होणार, मी तुझा बाप होणार आणि ही माझी बायको होणार, मी तिचा नवरा होणार.
हा होय. अगं म्हणजे
हे बघ, हे डंगरे येतं, यांचे लपडे बाहेर चालू येतं आणि हे म्हणते तुझ्या आईला लग्न कर, त्याच्यापेक्षा मी सांभाळतो तुझ्या आईला, आपण लग्न करू.
हा. आई,
अगं तसं नाही ग.
हा.
आता बघ शेती भाती बघायला कोणी पुरुष माणूस पाहिजेत ना तर.
मी पाहिल, मी पाहिल.
18 गाड्या गेला उसाच्या आपला 18 गाड्या ऊस.
माझ्या 47 गाड्या.
47.
हा, दोन दोन टन.
ए तू शान उचला लोकांचे रे.
अरे अरे उचलायला तुला एक घमीला उचलत नाही, अर्धा अर्धा घमीला उकंडर नेऊन टाकीतो
हा.
रुपये कमी मिळाले शान भरीत, रुपये कमी मिळाले शान भरीत बा.
आणि दम लागतो याला घमीला उचलल्यावर. हा
अहो पण तुम्हाला माझ्या आईसोबत का लग्न करायचंय?
आणि वनवासी ना तिला
अगं तिला कोण नाही ना,
आता यांचे लग्न झाले, यांच्या बायका मेलले तर
कोण नाही म्हणून.
मेले ना आमच्या
म्हणून म्हणते ते. पण तुला कसं वाटतं आपलं जर लग्न झालं, हा मी आईला सांभाळतो आणि नजरेसमोर राहीन ना पोरगी आईच्या.
अरे ए, तू गप्पा बस रे, तू गप्पा बस.
ए भाऊ ती महाभाषा द्यायची.
नाही नाही, तो भाषा मारतो तिकडे माश्या.
मामा मामाला दे ना.
मासा म्हणजे समुद्रात आहे, समुद्रात तो समुद्रात बोट चालतो, बोट
हा हा
बोट.
बोट चालतो हा बोट.
बोट चलितो.
तो आणि पोट माहिती का?
अहो पण मला विचारा ना तुला कोणासोबत लग्न करायचंय, तुम्ही तुमचं ठरवताय.
हा?
हा बरोबर आहे, बरोबर. मला सांग आता.
पोट आणायचं का?
बघा
काय?
नाही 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 नाही, ते बोटवाला नकोय आम्हाला.
हा,
मी हिच्या बरोबर करणार आहे लग्न, हिच्या बरोबर मी करणार.
मी हिच्या बरोबर, मी हिच्या बरोबर,
मी करणार याच्या बरोबर.
हा.
अरे अरे गप्प बसा रे तुम्ही.
मी हिच्या बरोबर करणार आहे.
अरे तुम्ही गप्प बसा सगळ्यांनी.
तो आयला दोन नवरे करायचे आता.
हा?
अरे तुझा काही डोकं फिरलं की काय?
ऐ ऐ ऐ डांगऱ्या, तुला मी हानीन बर का.
दाताड्या
डांगऱ्या नीट बोल.
मी काय तो असं कर, छाप काटा कर, छाप काटा
काय बोलतो तो?
हा, करा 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 करा.
कर, छाप काटा.
छापकाटा
हा.
यांना नका, यांना फेकू नका वर.
छापा काटा?
चंपे चापा काटा.
अहो माझी आई काय प्रसाद आहे का?
नाही.
बघ ना.
अगं तो बापावर 3 महिने झाले ना, मग ते मला
हा.
हे या बाब्याला फेकू.
करमतच नाही.
पालथा पाडला तर याच्या सोबत लग्न करून द्यायचं,
हे बघ, हे बघ,
हा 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 चालेल.
आणि उतानी पडल्या, उताना पाडला तर तू लग्न कर. म्हणजे पालथा पाडला आणि याचं लग्न जर लावून दिलं तरी काही फायदा नाही.
हे बघ, हे बघ,
<laughs>
त्याची काहीच गरज नाहीये. माझी जे पोरगी म्हणाल तेच मी करणार बघा आता.
सांग सांग.
हा.
आई अगं पण तुला ठेव तुला डोक्यावर, मी काय
माग आहे बाय, गवतो पैसे माग.
गव्हात पेटून पेटून देऊ का पेटून?
करू?
मी रोज आहे ना, रोज मी तुला रोज वडे आणि वडे वडे बनवणार.
हे तुझ्या चेहरा फार सुकला,
तो काय टव टव हे झालाय,
कोण तुला कोमत?
टवटवीत आहे बाय.
टवटवीत झालाय तो चेहरा.
मी काय तो नवरदेव देखणे चांगलं आहे, आणि त्याला काय करते तू?
अगं किती दिवसाची पाणी नाही तिला. हा
बेडू काय बेडू?
हा बेडू की देव.
बेडूक, बेडूक आहेस तू?
हा हा
कोण?
तू?
तू हा
अगं मी बाबूराव आहे.
नाही नाही, तू बेडूकच आहे, दिसतोच एवढं.
कसं काय
डोळे डोळे बघ, डोळे डोळे बघ, डोळे.
हा पण तुझे डोळे पण बाहेर आले तर मग हे बरोबर बोलतात का तुला नाव ते पडले
एवढे एवढे तुम्हाला काय करायचं तिची? काम होणार मतलब आहे ना.
ते
बेडूक?
पण मी सगळं करतो, सगळं करतो.
ना दोन
सगळं करतोस ना?
हा, सगळं
काही दिवसांनी बोबळ बाहेर येते.
या बाय, तू आहे ना थोड्या दिवसांनी निर्णय घे, नाही तर मला दुसरी मागणी येऊन राहिली.
सगळं करतो मी.
नाही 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 नाही. पूर्वा
ये बाय, तू जर आज बघायचं मी उद्या तुझं करून आणेल.
हा ना, हा ना,
मी तो थांबलोय.
पूर्वा पूर्वा,
माझ्यामुळे थांबले का?
हा 3 महिने. हा.
आपण लग्न करू. ऐक, मी
एक मिनिट, तू मला नको बोलू लग्नाचं काही.
काय केलं?
थांब ए, ए, थांब मला ए, बाबूराव मला विचारतो ए, मला पुढचं नाव गाव विचारतो लगेच.
ए गोळा बारका माहिती का? हा? तुला घरी राहायला घर नाही, दार नाही. ए कोणत्या कोणत्या पुरी
पैसे द्या, पैसे द्यायला सांग तुझं नाव काय.
मला मला लग्न करायचंय बर का.
थांब बाबा थांब,
मागवा.
हा.
मला नवरी पाहायची लगेच.
लगे ये.
हा असं
नवरी पाहायची?
ही नवरी.
सांग तू नाव गाव सांग.
हा. अहो पण ते तो पण आहे, तुम्ही पण आहे.
मग
तुझं सांग, तुझं नाव सांग, तुझं नाव सांग.
पूर्वा.
हा, तो काय नाव आहे?
हा,
सांग
चंपा, चंपा.
चंपा.
तो नाव काय?
कितवी शिकली तू? थांब रे. अय, आम्ही बघतोय ना आधी, आम्ही प्रश्न विचारतो, तू शांत बस.
चंपा.
तुला छंद काय? छंद काय? छंद
मला खादीचा छंद आहे.
तुला काय छंद आहे?
मला खेळायचा छंद आहे.
मी तुला आहे ना एक एक पोताभर टेप आणि टेप खायला.
हा का?
मी तुला आहे ना दोन ढेपी आणि दोन गुळाच्या गुळाच्या.
कशा डोक्यात घालायला?
हाऊस काय तुला? हाऊस हाऊस
मला नवीन नवीन साड्या घालायला लय आवडतात.
मला नवीन नवीन पोरं काढायची हाऊस
पोरं?
ए?
आहे.
अहो या वयात पोरं, माझी एवढी मोठी पोरगी आहे सोन्यासारखी आणि मी आता
हे बघ, तुला येवा असा बाप शोभल का?
तिला होईल ना, तिला होईल.
नाही चांगलं आहे
हा
सांग.
म्हणा, चांगलं
आई, हा बाप नको, काळा आहे हा.
हा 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 शोभल का?
नको का?
हा
मग हा ठीक आहे.
आता बुटून आहे.
आहे.
हा, त्याच्यामुळे ऐक, तुझ्या आईला समजून सांग
मी काय
मग याचा आजा कर, याचा आजा.
लग्न.
आजा.
आजा.
हा.
हे बघ, तुझ्या आईला समजून सांग, लग्न करू नको
चांगला टर्नर उड्या बाहेर चालतो.
मी काय तू मी काळा असल्या तरी मला पोरं ढवळेच होती, पोरं ढवळे होती.
नको.
नको.
आई, तुला काही कळतं का? तुला अक्कल नाही का? तुला ह्या वयात लग्न करायचंय का?
या वयात.
तिलाच
बरोबर आहे.
हा, बाबा जाऊन फक्त 3 महिने झाले, तू लगेच लग्नाला उतावळी.
फोन करू बोलू घेतला आम्हाला. बरं का पूर्वा,
हा,
मग तू कोणत्या तोंडा का बाई, कोणत्या तोंडा का पाहून टाइमपास करी?
तिलाच फोन करू आम्हाला बोलू घेतलं.
अगं
माझ्या तोंडात आहे ना, मी काय मेले का?
नाही
अगं पण हे ना तुझं लग्न करून देत आहेत चांगल्या
ते
मी ते तुला
ठिकाणी.
बघ काय करायला लागले.
माझ्या तोंडा का पाहून जग,
ऐक ना, ऐका
शी.
माझ्या तोंडा पाहून जग.
ना, ओ प्लीज, आमचं लग्न लावून द्या.
हा.
पोरगी गावातच राहीन तुमच्या डोळ्यासमोर, म्हणजे आपण एकत्र राहू. मी तुम्हाला सांभाळतो.
अरे भाऊ
चालेल चालेल.
मला लय आवडत पोरगी तुमची.
तो ठेके, अरे तो आहे ना तो ठेकीच्या पुढचं
ए, ए, तुम्ही गप्पा बसा. हे बघ.
मी तुला चांगला नवरा पाहिजे
वर आणले, त्यांना काय माहिती नाही का
नको पाहू
कारण.
बाय?
पाहिजे.
यानं ठेकीच्या पुढचं वर आणले,
बघा ना,
हा
कुणाचं काम नको, काय करायचंय?
काय
ठेकीच्या पुढचं वर आणले.
ये ना, ये ना.
तू ठकीच्या पोरीचं वर
टेकीच्या पुरीचं
ऐका ना,
आणलंस?
हा जेल बघून आलाय, जेल बघून आलाय, जेल बघून आलाय.
ती लोक पाडली.
तिचं दुसऱ्या पोरासोबत होतं, ते माझ्या नाव आलत.
हा
मग ते पाडायचं, पाडलं कोणी?
नाही नाही, येणार येणार.
डॉक्टरनी डॉक्टरनी.
डॉक्टरने पाडलं.
हा हा 3 वर्ष जेलमध्ये होता,
काय?
तू निघ,
जेलमध्ये.
अहो मी तिथं जॉबला होतो.
तू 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 निघ इथून. जॉबला होता का?
जेलर.
ए, तू गुंड आहे, तू गुंड आहे, कळालं मला.
टेकीच्या टेकीच्या
गुंड नाही, मी जेलर म्हणून मला नोकरी भेटली, जेलर. हा, जेलमध्ये होतो मी.
नाही, ज्वेलरची नोकरी चांगली आहे मग.
हा,
चांगली चांगली हा.
अगे ऐकायचं का? म्हणजे तो जेलमध्ये होता.
32. अरे नाही, मी कैदी सांभाळत होतो, कैदी 32,000 पगार होता.
कैदी याच्यावर कुदायची,
तू काय होता तिथं, तू काय होता?
हा,
आता मी
कैदी याच्यावर कुदायची.
तरी
कुणाचे?
हा
तरी
शांत बसतो तू तो यार कुदांबर का मी.
हम्म.
तू काय मॉडेल आला का रे माझं?
बघा
अरे.
हा
तरी मी जामीन झालो,
माझ्या जुळून
हा दे.
मी जामीन झालो म्हणून सोडला.
कधी याला ते काढू
अरे गपाय
माझं जमून दे, मग तुझं देतो.
बघा, मी जामीन झालो म्हणून आज सोडला, नाही तर याचो एक खुनाचा आरोप आहे,
बिल काढलं इथून याला ते काढू.
हा, कुणाचा आरोप?
तो निघा, तो खून करीन मी इथं. निघ.
एक खुनाचा आरोप आहे तो.
याचा खून करीन बर का मी.
अरे नीट बोल ना.
आ, जावा इथं, कोण कुणाचे खून नका
हा?
हा
करू आमच्या दरवाजात येऊन.
हा हा मर्डर तर लय केलं त्यानं.
तुम्ही लोक जा, आम्हाला कुणाची
बरं मी काय
आई, तुला लग्न करायचं असेल ना तर मी इथून निघून जाईल. कर
नको
नाही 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 नाही
लग्न, मी
नको
नाही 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 नाही
चालले.
नको नको नको.
नाही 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 मला मी लग्न नाही करत, मी लग्न नाही करत
आम्ही मी आहे ना, मी आहे ना, मी आहे,
अरे
आहे. मी लग्न नाही करत आहे.
मी आहे ना,
ए, या चोर दिसतंय.
नाही चोर नाही,
चोर?
अरे अरे मला म्हणतोय चोर येत नाही, साखळी ओढीत होत. अरे
हो तुम्ही निघा, निघा, तुम्ही निघा.
नाही नाही नाही
हे चोट्ट दिसतंय, चोट्ट.
मी आहे बरं का, मी आहे.
हा चोर.
नाही नाही, नवरा नवरा
त्यो मोर आहे मोर.
नवरा तुम्ही लोक
नवरा नवरा.
मग माझी साखर चोरी गेली ना, मग असंच होती, असंच होती.
मी तो बाप होतो, तो बाप होतो मी.
अशीच होती का?
नाही नाही,
नाही ना?
सांग तो बापीला पप्पा ये मला.
आई, याला बाप करायचंय?
हा
मला नाही आवडत हा बिलकुल.
हा आवडतो, हा आवडतो.
ए काळ्या, जाय तू.
हा तरी आवडतो, हा आवडतो, हा नाही मला आवडत.
हे आवडतो. आप
हा
मी काळा काय झालं, मी रात्रीचा चाल ना रात्रीचा.
पूर्वा पूर्वा पूर्वा, तुझ्या आईला कोणासोबत लग्न करून
तू आमोशाला रात्रीला जन्म.
म्हणजे तो आला ऐक
दे, पण मला तुझ सोबत लग्न करायचंय.
ए जाय रे तू पण इथून.
मी काय तो
ऐक ना, तो आला इतके दिवस मी चाललो आणि आता मग ती नाही चालत.
अय
हा नाही चालत, जा.
अरे तू माझा मित्र होतास, असं काय करायला लागलास
बाबराव, अय
हा का
मग?
बाबराव, अय दोघांनी मिळते बायको कोण टाकू, दोघांनी मिळते.
काय
काय? अहो
ते काय फुटबॉल आहे का काय? हा
तुम्हाला काय मशीन वाटलं की काय?
म्हणजे पोरीला दोन दोन बाप का?
हा अरे लग्न करायला तू
अहो तुम्हाला काय मशीन वाटलं का? जा तू.
काय करायचं
हा काय करायचं, काय काय करायचं?
अय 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 काय
पोरीला दोन बाप?
तुम्हाला दोघांना मारीन बरं का
अहो तुमचं
अय लग्न पुढचं लग्न करायला तू.
मी.
ह्यांना समजून सांग, ऐक पूर्वा, तो आयुष्यात वाटो न करू, आपण लग्न करू, मी नोकरी करतो, ऐकत जा.
आई मम्मी करू का ह्या सोबत लग्न?
हा
नको नको.
नाही, हा मला सांभाळायला तयार असेल ना तर मला लग्न करायची काही गरज नाही.
हा, मी तयार आहे.
तुम्ही इथून निघा पहिले अगोदर, निघा निघा
हा हा हा, उठा
आम्ही करतो
निघा
उठा उठा
लग्न.
इथून निघा. लय झालं, उठ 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 उठ. नाही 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 नाही
बाबराव,
बरं एक पप्पी द्यायला,
नाही नाही, जा जा तू जा जा.
पप्पी याच्या कानाखाली चप्पल द्या.
घुसून आपली नसत धरीन तुम्ही.
एक पप्पी. आ, ये बाबा.
हे!
हा? ए, जल्दी, ए,
निघा निघा निघा, तू जा रे शिरपा जा.
ए,
मग तुझ्याशी मला नाही लग्न करायचंय, जा जा चोरट्या.
चल, चल.
अरे मी काय म्हणतो, त्यानं तो लग्न केलं असते आणि मग तुझं लग्न पोरं काढले असती.
काय? अरे जा तर. अरे देवा, अरे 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 पडशील पडशील बाळा, पडशील पडशील पडशील.
ऐक, अरे बाबा, तुला तुला सांभाळता येते का? तुम्हाला सांभाळायचं चाललंय?
ते माझ्या वजन इतकं झालं ना ते त्याच्यामुळे झालं.
बर,
हा हा.
मी काय बोलते,
आता हे बघा, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
आपण बसा बसा सगळे इथे बसा.
नाही नाही, हे बघा तुम्हाला सांगा तुम्ही आता, हे बघा
हा
हा
लोक आहे ना लय वाईट आहेत आपल्या गावातले बरं का.
हो.
लय नालायक आहेत, म्हणते लग्न करू लग्न करू, टाइमपास करते ना सोडून देते बर का.
हम्म. बरोबर बोलताय.
तुम्हाला आयुष्यभर कोणी सांभाळणार नाही, त्याच्यामुळे लग्न करू नका.
हा,
मी गावातलाच आहे.
हम्म. बर,
हा, मी आता हे बघा, मी टोकारपणा सोडला, सगळं सोडलंय.
सोडलंय ना, सोडलंय.
आता मी ना
तुझं काय बाहेर नाही ना?
हा
अजिबात नाही, माझा मोबाईल तुझ्याकडे देतो मी कधी पण.
बर.
दे मग आताच.
धर.
अगं नंतर घे की ग.
काहीच नाही त्याच्यात.
हा.
हा, आपण लग्न करू. मी नोकरी करतो आता, मी बघतोय जॉब बघतोय, माझं ग्रॅज्युएशन झालंय आणि आपण सोबत राहू ना, मी आईला सांभाळतो ना.
हम्म. हम्म. बर.
पण नक्की सांभाळणार ना आईला?
हा.
हो ग.
बघ, नाही ते असे ना बिंडोक लोक येतात.
हे बघ, मी तुला एक सांगते, माझ्या पोरीशिवाय माझं दुसरं कोणीच नाही या जगामध्ये. तू नंतर म्हणशील म्हणत म्हातारे तुझ्या घराच्या बाहेर तर जमणार नाही.
नाही नाही, तसं नाही होणार.
हा.
हा.
पूर्ण काळजी घ्यायची माझी.
हो, बिंदास.
हा.
हा, जमल.
जमल ना? आपण काय करू, साध्याच पद्धतीने लग्न करू मंदिरात.
मग ठीक आहे.
हा,
हा, चालतंय.
बर.
जमल जमल.
चाल.
मग पूर्वा ठीक आहे, मला हा मुलगा जावई मुलगा म्हणून पसंत आहे, काही प्रॉब्लेम नाहीये मला.
हम्म. जमल
हा.
ठीक आहे.
जमल. मी आता आहे ना लगेच तयारी करतो. हा.
अरे,
अरे पोहे तर खाऊन जा घरात आलास तर.
होय का?
हा चल चल चल
बर
फोन.
पूर्वा पोहे बनव चल. हा.
बर.
आणि तू त्याला पोहे घाल, खायला करून घाल, मी आलीच चल.
हा.
हा.
हा. ते बरं झालं आज, आज माझ्या पोरीचं कल्याण झालं. आणि नवरा मेला ठीक आहे, तो बाबेन तो शिरप्या आला तर खरं, पण हा पोरगा आला सुहास सर, चांगलं माझ्या पोरीचं पण चांगलं होईल आणि महत्वाचं म्हणजे ती माझ्या डोळ्यासमोर राहील. चल देवा तुझे उपकार आहेत. आले आले.